अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसची सकाळ महाराष्ट्र कधीही विसरू शकणार नाही. पहाटेपासूनच राजकारणाच्या बातम्यांनी गजबजणाऱ्या सोशल मीडिया आणि न्यूज चॅनलवर अचानक एक BreakingNews झळकली आणि पाहता पाहता संपूर्ण राज्याचा श्वास रोखला गेला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा या नावाने लोकप्रिय असलेले खंबीर नेतृत्व अजित पवार यांचे बारामतीत विमान अपघातात निधन झालं. बारामती ज्या मातीने ज्यांना घडवलं, त्या मातीवर त्यांनी जीवापाड प्रेम केलं, त्याच मातीत त्यांच्या आयुष्याचा प्रवास थांबला. ही केवळ एका नेत्याची एक्झिट नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील एका वादळी आणि कामाच्या माणसाचे पर्व संपले आहे. अजित पवार हे नेहमीप्रमाणे कामाच्या झपाट्यात होते. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामतीमध्ये त्यांच्या जाहीर सभांचे आयोजन करण्यात आले होते. मुंबईतील शासकीय निवासस्थानावरून ते सकाळी सातच्या सुमारास खाजगी चार्टर विमानाने निघाले. त्यांच्यासोबत त्यांचे खाजगी सचिव, दोन सुरक्षा रक्षक आणि दोन वैमानिक होते. सकाळी सात पंचेचाळीसच्या सुमारास विमान बारामती एअरस्ट्रीपच्या जवळ पोहोचले. प्रत्यक्षदर्शी सांगण्यानुसार त्या दिवशी बारामतीत कमालीचे धुके होते, ते अत्यंत कमी होती आणि विमान उतरण्याच्या तयारीत असतानाच विमान पायलटला धावपट्टीचा अंदाज आला नाही किंवा तांत्रिक बिघाड आला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. विमान अचानक हवेत हेलकावे खाऊ लागलं आणि काही सेकंदातच विमानतळाच्या धावपट्टीपासून काही अंतरावर असलेल्या एका मोकळ्या शेतामध्ये कोसळलं. जमिनीला धडकताच विमानाचा स्फोट झाला आणि भीषण आग लागली. स्थानिक लोक मदतीसाठी धावले, पण आगीचे लोट इतके मोठे होते की कोणालाही जवळसुद्धा जाता आलं नाही. अग्निशमन दल पोहोचेपर्यंत सर्व काही संपलं होतं. अजित पवार यांच्या जाण्याने प्रशासकीय यंत्रणेचा एक मोठा आधारवड कोसळला आहे. मंत्रालयात सकाळी सात वाजता हजर होणारा हा एकमेव नेता होता. फाईलवरची सही असो किंवा एखाद्या प्रकल्पाचा आढावा, अजित पवारांची नजर कधीच चुकत नव्हती. अधिकाऱ्यांमध्ये त्यांचा दरारा होता, पण त्याचवेळी कामात स्पष्टताही होती. हो किंवा नाही हे तातडीने सांगणारा असा नेता आज महाराष्ट्राने गमावला. त्यांनी उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि जलसंपदा मंत्री म्हणून राज्याला जी गती दिली ती अतुलनीय होती. पुण्याचा कायापालट असो किंवा बारामतीचे जागतिक मॉडेल, अजित पवारांच्या कल्पकतेची मोहर तिथे उमटलेली दिसते.